त्याच्यातून नाही ऐकलं तर मग आम्हाला एक नगर शहराला लगत येणारे रस्ते सगळे बंद करावंच लागणार आहे. त्याशिवाय जमत नाही ना. अधिकाऱ्यांशी आज दिवसभरात एक अधिकारी 2-3 वेळा अधिकारी येऊन गेले, पण त्यांच्याकडून जी सकारात्मक चर्चा होणं अपेक्षित होतं ती झालेली नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा आमचा मुद्दा हा होता की रस्त्याचं काम प्रत्यक्षरित्या सुरू झालं पाहिजे आणि ते म्हणजे एका ताकदीने काम सुरू झालं पाहिजे. उगा एखादा डंपर नेऊन लावायचा, एखादा रोलर लावायचा म्हणजे काम चालू होतं असं काही नाही. ते 75 किलोमीटरचा रस्ता आहे, त्यामुळे ते त्या ताकदीने झाला पाहिजे. तुम्ही प्रत्येक टेंडर घेत असताना टेंडरमध्ये एक डॉक्युमेंटचा भाग असतो, त्यामध्ये ती आपल्याकडे यंत्रणा किती, मशिनरी किती याची नोंद केलेली असती. तेवढ्या मशिनरी आम्हाला त्या स्पॉटवर अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबरीने आम्हाला अधिकाऱ्यांनी लेखी द्यायचं, किती दिवसात काम होणार आणि ते कुठल्या टप्प्यावर कसं होणार आहे, ह्या महिन्यात कसं किती काम होणार, पुढल्या महिन्यात किती काम होणार, असा टाइम बॉन्ड आम्हाला त्यांनी लेखी अपेक्षित आहे, तरच आम्ही उठणार आहे. आता रात्रीचं मुक्काम करावंच लागेल ना. आता इथं आम्हाला सवय आहे आता हे आंदोलन उपोषण हे आमचा तर पिंड आहे, हे आमचा अजेंडा आहे. याच्याशिवाय आता कसं असतं, लय दोन हात करून सगळ्या गोष्टीत न्याय मिळत नाही, तर शांततेच्या मार्गाने न्याय मिळतो ना. शेवट गांधींच्या विचारसरणीवर काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. शेवट या सरकारला ते म्हणतात ना आपल्या मराठी भाषेत, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तशी पद्धत आहे. हे जाड कातड्याचं सरकार आहे, त्यांना काय सर्वसामान्य लोकांचे दुःख कळत नाही. तो रस्ता म्हणजे आमचा मृत्यूचा सापळा झाला, रोज ॲक्सिडेंट झाले, आमच्या किती काय बहिणी बिचाऱ्या विधवा झाल्या तो या लोकांमुळं. त्यामुळं हे शेवट आता हे मार्ग स्वीकारल्याशिवाय जमत नाही ना. त्यामुळं मी कोण एक पदाधिकारी यापेक्षा मी एक कार्यकर्ता आहे आणि मी कार्यकर्त्याची भूमिका पार पाडत असतो. उद्याचा दिवस, उद्याच्या दिवसाच्या अजून आम्ही दिवसभराचे उद्या आंदोलन कशा पद्धतीने दिशा ठरवायची ती अजून दिशा ठरवली नाही. आमची कोर कमिटी आता इथं बसलेली, आमचे साहेब कोर कमिटीचे अध्यक्ष आहेत. आता त्यांच्या नियोजनाखाली आता उद्याची दिशा कशी ठरवायला पाहिजे ना, आता आम्ही ते ठरवणार आहे. पण उद्या आम्ही बघू, आता आज शांततेच्या मार्गाने, उद्या पण थोडं नॉर्मल आंदोलन आम्ही हे करू. पण
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध, तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव, श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.